नमस्कार, Tanaya's_SecretRecipe आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय चमचमीत अशी पावभाजी. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर सर्वात आधी आपण भाज्या शिजवून घेऊया. इथे मी कुकर गरम व्हायला ठेवून देते. तर कुकरमध्ये आपण तेल घालून घेऊ सर्वप्रथम, आणि तेलात मी पाव चमचा पावभाजी मसाला घालून घेते. यात एक छोटी वाटी फ्लॉवर घेतलाय, त्याच्यानंतर मटार, थोडंसं बीट आणि एक 2 ते 3 बटाटे मी बारीक चिरून घेतले ते घालून घेते. ह्या भाज्या आपण असं परतून घेऊया आधी. आता मी यात 1 ते 2 ग्लास पाणी ओतून घेते. अगदीच 2 ग्लास नाही, पण मी इथे 1.5 ग्लास पाणी ओतलं यात. आणि त्याला उकळी काढू. आपण यात थोडंसं मीठ घालूया. पाण्याला उकळी आली आहे. आता झाकण लावून आपण 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया आणि मग आपण पुढे पावभाजी बनवून घेऊ. तर इथे मी आता एक जाड तळाचं आणि खोलगट असं भांडं गरम व्हायला ठेवतीये. एक मोठा चमचा बटर घालून घेते. आपण यात थोडंसं तेल घालूया, ज्याने बटर करपणार नाही. तर बटर आणि तेल आपलं तापलंय. मी याच्यात एक 2 कांदे मध्यम आकाराचे चिरून घेतले. तर कांदा आपला परतून झालाय आणि तो मऊ देखील झालाय. आता मी यात आलं लसूणची पेस्ट घालून घेते. साधारणतः 1 चमचा मी आलं लसूणची पेस्ट यात घालते. आता याचा कच्चट वास जाईपर्यंत आपण याला परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट परतून झाली आहे. आता 3 टोमॅटो त्याची प्युरी करून घेतली आहे, ती संपूर्ण आपण यात घालून घेऊ आणि हा आपण टोमॅटो पूर्ण शिजवून घेऊया.
आता मी यात 2 भोपळी मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या घालून घेते संपूर्ण. आणि याला आपण एक शिजवून घेऊया थोडंसं. भोपळी मिरची शिजायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मी या स्टेजला भोपळी मिरची घालते, मग त्याची टेस्ट देखील उत्तम येते. आता आपण ही थोडीशी शिजवून घेऊया आणि मग पुढची प्रोसिजर करून घेऊ. मी भोपळी मिरची परतून घेतली आहे. 7 ते 8 लाल मिरच्या मी भिजत घातल्या होत्या आणि मग त्याची मिक्सरला फिरवून पेस्ट करून घेतली आहे. ते 2 ते 3 चमचे मी यात घालून घेते. एक पाव चमचा हळद, अर्धा चमचा पावभाजी मसाला, थोडी कसुरी मेथी. आपण हे मसाले परतून घेऊ. थोडी लाल मिरचीची पेस्ट कमी वाटतेय तर मी अजून एक ते 1.5 चमचा घालून घेते. तुम्ही ज्या मिरच्या घेताय त्या तिखट असतील तर त्यानुसार तुम्ही मिरचीची पेस्ट टाकून घ्या, कारण मी ज्या मिरच्या घेतल्यात त्या इतक्या तिखट नाही आहेत, त्याच्यामुळे ते तिखट होणार नाही. तर तुम्ही याची काळजी घ्या की तुम्ही कुठल्या मिरच्या वापरताय आणि त्या किती वापरताय. ह्या भाज्यात जे पाणी होतं ते मी वेगळं काढून घेतलंय आणि ह्यात ह्या सर्व भाज्या घालून घेते. पाणी ह्यात जर कमी असेल तर भाज्या मॅश पटकन व्हायला आपल्याला मदत होते, त्यामुळे आधी मी पाणी वेगळं काढून घेतलंय. आता आपण मॅशरने या भाज्या सर्व मॅश करून घेऊ. आपण 4 ते 5 शिट्या काढून घेतल्यात, त्याच्यामुळे भाज्या पूर्ण एकदम मस्त मऊ शिजल्यात. तर त्या अशा पटकन मॅश देखील होत आहेत. तर असंच तुम्ही जास्त शिट्या काढून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्या भाज्या अशा पटकन मॅश होतील आणि जास्त मेहनत देखील करावी लागणार नाही. आता जे पाणी मी वेगळं करून घेतलं होतं ते आत घालून घेते. परत आपण याला मॅशरनेच मॅश करत मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपली भाजी मस्त मॅश करून झाली आहे. रंग देखील सुरेख आलाय आणि चव देखील तितकीच अप्रतिम असेल याची मला खात्री आहे.
आता ही तुम्हाला कशी पातळ हवी असेल किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मला अजून ही थोडीशी पातळ हवी आहे म्हणून मी थोडं पाणी घालून घेते आणि गॅस कमी करूया आणि थोडीशी आपण ह्याला शिजवून घेऊया. यात थोडंसं मीठ घालून घेऊया. मगाशी भाजी शिजवताना मी मीठ घातलंय, तर त्यानुसार आपण मीठ कमी जास्त म्हणजेच थोडंफार तुम्ही ॲडजस्ट करून मीठ घालून घ्या. कोथिंबीर, बटर घालून घेऊ. तर सर्वात शेवट आपण यात लिंबू पिळून घेऊ आणि आपली पावभाजी तयार आहे. तर चला आता आपण पाव भाजून घेऊया. मी इथे तवा गरम व्हायला ठेवून दिलाय. आता मी त्यात थोडं बटर घालते. आता आपण त्यात थोडंसं लाल तिखट घालून घेऊया, थोडंसं पावभाजी मसाला, थोडी कोथिंबीर असं पसरवून आता मी यात थोडी बटर दोन्ही पाव असे भाजून घेते. वरून बटर लावूया अजून. वा, किती छान पाव भाजून झाले, तुम्ही पाहू शकता. आपले पाव भाजून तयार आहेत. चला आता आपली प्लेट सजवूया आणि पावभाजीचा आस्वाद घेऊया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या सर्व रेसिपीज नक्की पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.